तुमच्यासमोर एक छोटीशी गोष्ट मी सांगते की आपण म्हणतो की आपण एखाद्या देवाची भक्ती करतो आणि तुम्हाला असं वाटतं की आपल्याला देव काहीच फळ देत नाही. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं की एक साधू महाराज असतात आणि ते साधू महाराज देवाची खूप भक्ती करत असतात, परंतु अचानक त्या ठिकाणी त्यांच्या ज्या ठिकाणी झोपडीत राहतात ते त्या आजूबाजूला इतकं पाऊस पडतो आणि पूर येतो. मग ते काय करतात, त्या झोपडीमध्येच तसाच आश्रय घेतात. आजूबाजूचे लोक येतात आणि म्हणतात, चला साधू महाराज, चला साधू महाराज, तुम्ही काय करा, मी तो आम तुम्ही आमच्यासोबत चला. परंतु साधू महाराज म्हणतात, नाही, मी एवढी देवाची भक्ती केलेली आहे तर मला देव देवच काय करणार आहे, वाचवणार आहे, मी तुमच्यासोबत येणार नाही. पाणी अजून वाढायला लागतं, पाऊस अजून वाढायला लागतं. मग एक व्यक्ती त्यांच्यासाठी बोट घेऊन येते आणि नाव घेऊन येते, तेव्हासुद्धा साधू महाराज त्यांना त्याच्यामध्ये बसण्यास नकार देतात आणि म्हणतात, माझा देवच मला काय करणार आहे, याच्यामधून वाचवणार आहे. असं करता करता पाणी खूप वाढतं. त्याच्यानंतर खूप लोक येतात आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते त्यांचं ऐकत नाहीत आणि म्हणतात की माझा देवच मला वाचवणार आहे. आणि पाणी एवढं वाढतं, एवढं वाढतं की त्या ठिकाणी ते त्या पाण्यामध्ये वाहून जातात आणि नंतर वाहून गेल्याच्यानंतर त्यांचा मृत्यू होतो. आणि जेव्हा ते स्वर्गामध्ये जातात तेव्हा ते देवाला विचारतात, का रे देवा, मी तर तुमची एवढी भक्ती केली आणि तू का बरं मला वाचवलं नाहीस? तर का बरं वाचवलं नाहीस मला, तू तर वाचवायला पाहिजे होतं. त्यावर देव म्हणतो की मी म्हणजे काय, मी काय केलं, तुला संधी दिली वाचवण्यासाठी. जेव्हा तुला मी माणसं पाठवले तेव्हा मीच स्वतः तुला वाचवण्यासाठी आलो होतो. जेव्हा तुझ्यासाठी मी नौका पाठवली तेव्हासुद्धा मी स्वतः वाचवायला तुला आलो होतो. आणि नंतर शेवटच्या वेळेस जेव्हा तुला सगळे माणसांनी सांगितलं की चल चल वापस चला, तेव्हासुद्धा मी स्वतः त्यांच्या रूपाने तुला वाचवण्यासाठी आलो होतो. परंतु तुला त्यांच्या रूपामध्ये असलेला मी कधीच कळालो नाही. मी तुला संधी दिली होती, परंतु तू काही त्याचा उपयोग करून घेतलेला नाहीस. यामुळे.